पहा, आज आपण या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करूयात. अगोदर आपण वाचूयात. आम्ही सांगणार नाही. मी सांगणार नाही. मी सांगणार नाही. अजून हे काय आहे? पुढं आहे. म्हणजे हे साध्या भविष्य काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भविष्य काळातील, भविष्यकाळ म्हणलं की विल किंवा शल हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. आम्ही सांगणार नाही. एक नंबरला काय घ्यायचंय? कर्ता घ्यायचंय. कर्ता कोण आहे? आम्ही. आम्हीला we. We will not येणार आहे. विल हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळासाठी वापरतात. विल नॉटचं संक्षिप्त रूप आहे won't. W O N apostrophe T. Won't म्हणजे will not. W I double L N O T. या वाक्यामध्ये नाही आहे म्हणून नॉट आलेला आहे. We won't. Will नॉटचं संक्षिप्त रूप आहे वोंट. Will not लिहिलं तरी चालतंय आणि वोंट लिहिलं तरी चालतंय, पण संक्षिप्त रूप वोंट लिहायचंय. We won't tell. T E double L tell म्हणजे सांगणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. We won't tell. खाली बघा, मी सांगणार नाही. इथं फक्त कर्ता बदललेला आहे. कर्ता कोण आहे? मी आहे. हे देखील साध्या भविष्य काळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी म्हणजे नाही आहे. नाही असेल तर हे वाक्य नकारार्थी आहे. मी सांगणार नाही, साध्या भविष्य काळातील नकारार्थी वाक्य. भविष्यकाळ म्हणलं की विल हे सहाय्यकारी क्रियापद आणि एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला कर्ता येणार आहे. कर्ता कोण आहे? मी. मीला I. I won't. W O N apostrophe T. Won't म्हणजेच will not. I will not tell. I won't tell. T E double L tell म्हणजे सांगणे. वोंट म्हणजे will not. लक्षात घ्या, वोंट, will not हे संक्षिप्त रूप आहे. पहा, मी गेलो नाही. वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे म्हणजे हे वाक्य नकारार्थी आहे. मी गेलो नाही. लो क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहायचं, मी गेलो नाही. एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोण आहे? मी आहे. मीला I. I Didn't, D I D N apostrophe T. Didn't म्हणजे D I D did, N O T not. Did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळासाठी आहे आणि नाहीसाठी नॉट आहे. साध्या भूतकाळामध्ये डिडंट वापरतात. डिडंट म्हणजे did not, did not म्हणजे तेच, डिडंट म्हणजे तेच. हे संक्षिप्त रूप आहे. प्रत्येक वेळी did not did not असं लिहायचं नाही, डिडंट लिहायचं. I didn't go. G O go म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. वाक्यामध्ये डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतंय, त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. I didn't go, मी गेलो नाही. आता मी जाणार नाही हे साध्या भविष्य काळातील नकारार्थी वाक्य आहे. जाणार अजून पुढं आहे आणि नाही आहे म्हणजे नकारार्थी वाक्य. साध्या भविष्य काळातील नकारार्थी वाक्य. एक नंबरला कर्ता आय. भविष्य काळामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद, विल किंवा shall. I will not. Will नॉटचं संक्षिप्त रूप आहे won't, W O N apostrophe T. I won't लिहा. प्रत्येक वेळी I will not, I will not म्हणायचं नाही. I won't. Will आलं, क्रियापदाचे पहिले रूप. I will not go किंवा I won't go. पहा, तुला माझी आठवण आली का? तुला माझी आठवण आली का? आली. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य आणि नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो, पण प्रश्नार्थक वाक्यात डीड हे एक नंबरला येतो. Did you, D I D did हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे एक नंबरला. वाक्याची सुरुवात डीडनी होते. Did you, did you miss, M I double S miss म्हणजे आठवण येणे. Did you miss me? बघा, डीड हे का आलेलं आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला आलेलं आहे. Did you miss me?
पुढचे वाक्य पहा. मला मळमळते आहे, मला कसं तरी होत आहे, मला मळमळत आहे. मग याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? I feel sick. S I C K sick म्हणजे आजारी असल्यावर आपण म्हणतो सिक, मळमळते आहे. फील म्हणजे वाटणे. I feel sick. तुम्ही रोज सराव करायला हवा. तुम्ही दररोज सराव करायला हवा. You should practice every day. You म्हणजे तुम्ही, प्रॅक्टिस म्हणजे सराव, एव्हरी डे म्हणजे दररोज, करायला हवा हे आपण भविष्यकाळामध्ये बोलतो आपण. तुम्ही सराव करायला हवा, त्यावेळी शालचं शुड होणार आहे. You should practice every day. हा कसला वास आहे? हा आहे प्रश्नार्थक वाक्य. What is this smell? What, W H A T what, I S is, T H I S this, S M E double S smell म्हणजे वास. What is this smell? What is this smell? गुलाबाला छान वास येतो. हे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. पाहायचं, गुलाबाला अ रोज स्मेल्स, स्मेल म्हणजे वास येणे, पण इथं एस लागलेला आहे म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लागतो एकवचनी कर्त्यासाठी. बघा, a rose smells sweet. Sweet म्हणजे गोड, स्वीट म्हणजे छान. मला मळमळते आहे, I feel sick. तुम्ही रोज सराव करायला हवा. You should practice every day. हा कसला वास आहे? What is this smell? गुलाबाला छान वास येतो. A rose smells sweet. समजून घेण्याचा प्रयत्न कर. या ठिकाणी क्रियापद एक नंबरला येणार आहे. क्रियापद कोठे असतो? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. प्रयत्न कर हे मूळ क्रियापद आहे, ते एक नंबरला येणार. प्रयत्न करला try, T R Y try म्हणजे प्रयत्न करणे. ट्राय टू घेण्याचा, ट्राय टू समजून, understand, U N D E R S T A N D understand म्हणजे समजणे. ट्राय टू अंडरस्टँड म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न कर. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, ट्राय टू म्हणजे प्रयत्न कर घेण्याचा, चाला टू येणार आहे. Try to understand.
पहा, पुढचं वाक्य काय आहे? समजून घेण्याचा प्रयत्न कर. या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी काय आहे? प्रत्येक मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. या वाक्यात देखील मूळ क्रियापद आहे. तो मूळ क्रियापद इथं इंग्रजी वाक्यात एक नंबरला घ्यायचा आहे. प्रयत्न करला try, T R Y try म्हणजे प्रयत्न करणे. ट्राय टू प्रयत्न कर, समजून घेण्याचा, चाला टू येणार आहे. Try to understand, U N D E R S T A N D, understand म्हणजे समजून घेणे किंवा समजणे. Understand, try to understand.